नमस्कार विद्यार्थी तथा पालक मित्रांनो, B A M S B H M एसला प्रवेश घेऊ इच्छित असलेल्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी आयुष मंत्रालय, भारत सरकार यांच्याकडून आपल्याला उपलब्ध झालेली आहे. या माहितीनुसार किंवा या जी आरनुसार किंवा या नोटीस किंवा पत्रानुसार असं म्हटलं तरी चालेल, देशभरातल्या ज्या ज्या विद्यार्थ्यांना बी ए एम एस करायचं आहे किंवा ज्या ज्या विद्यार्थ्यांना बी एच एम एसला प्रवेश घ्यायचा आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी आहे. बघा, या ठिकाणी आपण पत्रामध्ये काय उल्लेख केलेला आहे त्या संदर्भात आपण माहिती पाहूयात. हे पत्र दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीसचं भारत चिकित्सा पद्धती राष्ट्रीय आयोग म्हणजेच National Commission for Indian System of Medicine यांच्याकडनं प्रकाशित झालेलं आहे. या पत्रामध्ये अशा प्रकारचा उल्लेख करण्यात आलेला आहे की विषय काय आहे बघा. विषय अशा प्रकारचा आहे: Modification of eligibility criteria for admission to Ayurveda courses and information bulletin I S M courses NEET U G twenty twenty five registered. आता बघा, या पत्रानुसार जो क्रायटेरिया आहे, बाराव्या वर्गामध्ये जो ग्रुपिंग असावा लागायचा विद्यार्थ्यांना, की जे ओपन कॅटेगरी म्हणजे जनरल कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत, त्यांना फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीमध्ये मिळून एकशे पन्नास मार्क्स असावे लागायचे, म्हणजेच पन्नास टक्के असायला पाहिजे होते. त्याचबरोबर जे संपूर्ण कॅटेगरीचे कॅन्डिडेट्स आहेत, मग त्यामध्ये एस सी असेल, एस टी असेल, एन टी असेल, व्ही जे एन टी असेल, ओ बी सी असेल, एस ई बी सी असेल किंवा संपूर्ण कॅटेगरीचे विद्यार्थी जे आहेत त्यांच्यासाठी एकशे वीस मार्क्स कमीत कमी हा ग्रुप असायला पाहिजे होता. परंतु या पत्रानुसार अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी आलेली आहे की with reference to the subject cited above, I am directed to inform you that the letter of reference number dated ten July twenty twenty five shall stand withdrawn. आणि या पत्रानुसार की जे पुढे आणखी अपेक्षित आहे बघा, लिहिलेलं आहे: Further, with the approval of the competent authority N S I S M, it is to inform that minimum marks percentage eligibility criteria mention for the category in regulation five one A of N I S M minimum standard of undergraduate Ayurveda education regulation twenty twenty two is stand withdrawn. दोन हजार बावीसचा जो रूल होता तो विड्रॉन करण्यात आलेला आहे. देअरफॉर, आणि म्हणून, eligibility criteria for admission to undergraduate Ayurveda courses is the candidate shall have passed ten plus two or equivalent with subject of physics, chemistry, biology or biotechnology. यामध्ये या पत्रानुसार बी ए एम एस किंवा बी एच एम एसला प्रवेश घ्यायचा असेल तर सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांना, सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना एकच क्रायटेरिया. आता फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीमध्ये ग्रुप असणे आवश्यक नाही. ग्रुप नसला तरीसुद्धा सर्व विद्यार्थी प्रवेश घेऊ इच्छितात. आणि ही अतिशय महत्त्वाची बातमी फक्त महाराष्ट्रातल्याच नाही तर भारत देशभरातल्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. म्हणजे बाराव्या वर्गात फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी या ग्रुपमध्ये, या तीनही विषयाच्या ग्रुपमध्ये जनरल विद्यार्थ्यांना एकशे पन्नास मार्क्स नसले तरी चालतील, फक्त बारावीची परीक्षा पास होणं आवश्यक आहे. कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना अद्याप एकशे वीस मार्क्स पाहिजे होते, त्यांनाही कुठल्याही प्रकारची अट आता फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीची राहिलेली नाही. फक्त बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना B M S, B H M S आणि नीट परीक्षा मात्र त्याच्यासाठी पास होणं, चांगले मार्क्स घेणं हा एकमेव क्रायटेरिया या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे.